बरोबर बघा खंय जाता, आतमध्ये घुसलेत ते पूर्ण. म्हणजे ज्या ठिकाणी कोण जात नाही त्या ठिकाणी आता जाऊची वेळ येईल. आवाज इलो इलो ना?
लावली.
हा शाबास.
मोठी आहे, मोठी आहे, मोठी.
मित्रांनो ह्या कसा माहिती हा कोयती, हा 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 जबरदस्त.
दे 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 दाखव तुला द.
ते ठेवा आधी. तर मित्रांनो ह्या कसा माहिती हा कोयती ह्या म्हाराईवरती आपटता आणि वेगळं साऊंड येता बाहेर, म्हणजे वेगळं आवाज येता, त्याच्यावरनं समजायचं आपण की म्हारय असा, आणि मग त्याच्यानंतर ती बाहेर काढली जातात. तर ह्या दाट जंगलात <laughs> मुळा खानान काढता गो, गावली वाटता होय. हे मुळा मूळ खाऊन मुळात. नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आणि आज आपण चाललो म्हारय काढू, आणि बरेच दिवसांनी म्हारय काढूची व्हिडिओ आता आपण करतो. तर कशा प्रकारे आपण म्हारय काढतो आणि किती म्हारय मिळतात ते आपण आता या व्हिडिओत बघणार असो. आणि माझ्यासोबत ही सगळी मंडळी असा, ए हाय करा रे. आणि या मंडळीचा नवीनच चॅनल ओपन केलेला इंस्टाग्रामला, मालवणी जलवा, आणि हे त्यातील कलाकारच. तर तुम्ही त्या चॅनलला जाऊन फॉलो करा इंस्टाग्रामला. हे किती व्हिडिओ पडले? धावा नको पळा नको. किती व्हिडिओ पडले आतापर्यंत? 10-12 ना? हां, 10-12 व्हिडिओ पडले आहेत अकाउंटला. तर मित्रांनो तुम्ही तिकडे जाऊन पण फॉलो करा. आणि आपला Gramin Kokan पण चॅनल असा इंस्टाग्रामला, तर त्या पण चॅनलला जाऊन तुम्ही फॉलो करा. तर आता आपलो प्रवास चालू झालो हा, खतरनाक ॲडव्हेंचर. गौऱ्या किती वेळा येईलस तू? किती वेळा येईलस? होय. तर मित्रांनो आपला प्रवास चालू झालो आणि नाही म्हटलंस तरी घरापासून 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावरती आता आपण त्या लोकेशनला जाणार आहोत. त्या लोकेशनला म्हारय मिळतात असे जागा आहेत काही काही, तर त्या लोकेशनला जाऊन आता आपण बघूया किती म्हारय मिळतात ते. आम्ही कोयती वगैरे घेतलेली आहे. चला फायनल लोकेशनला पोचलो आणि आता इथून खालती प्रवास चालू, मिशन म्हारय. <laughs> बघूया आता पहिली म्हारय कोणा गावचा बघूया. जेका टेक्निक असतात तेका पहिली म्हारय गावात बघूया.
चिखल भरपूर हा, आम्ही गेल्या वेळी इकडे काढलेले. तर चला
मरताच खाली जाऊ ना
चिखलात, मग चिखलातच असतात म्हारय.
हे माहिती आहे तसा ना काय त्याका वरतून नाही
गौऱ्यान घेतल्या ना, चालू केल्यान काम, जमीन खाना घेतल्यान आणि हित्यान पण. आता बघूया कोणाक पहिली म्हारय मिळता. तिकडे तन्मया आणि बघू आता जे काय एक्सपिरियन्स आहे तेका म्हारय मिळतली. आणि कसो आवाज येता ह्यो महत्वाचो. अरे मिळाली की काय? नाही दगड.
धोंडे काल तर
हे तुका काय गावला? मिळाली.
आता नाही आली.
तन्मया काय, तन्मय ह्याच्यावरचे काढता खय, तन्मय हे समजतच ना.
लावली माका.
शाबास, जबरदस्त, एक नंबर. पहिली म्हारय मिळाली. ही बघा मित्रांनो,
माका मला धोंडेच गावतो. हा
धोंडो गौरव भारी आहे रे, गौरव एक्सपर्ट आहे एक, पण साईज बरी आहे, ह्याच्यापेक्षा पण मोठे मारे असं काहीतरी आवाज इलो नाही दगड.
पहिली मार.
धोंडेच
हे बघा, हे असा खानूचा लागता.
काढू देत नाही.
गौरव तुमच्यापेक्षा फास्ट करतलो वाटता.
म्हणून कोण व्हिडिओ काढतो कधी.
चला आता हित्याक पण मिळाली हा. खया जबरदस्त, एक नंबर. चला झाबेट टाकूया, म्हणजे होत म्हारय होत इकडे होत.
तन्मय चल एवढं
मित्रांनो आतापर्यंत 2 मारे मिळालेत, म्हणजे 1 मिनिट झाला नसाल तर 2 मारे मिळाले. भरपूर मिळतील अशी आशा, पण माका वाटता हय नको आपण त्या बाजूक जाऊया असा माका वाटता. बघूया हे काय म्हणतात.
नको नको माका गावात नको नको हे नको
हा हा हय नको,
माका मिळत नाही नको. चल पकडे
हय चिखल नाही, चिखल नाही तर हय जाऊ काय तकडे.
पण नाही खडाच धोंडे सगळे.
हय ती घ्या पिशवी, घ्या पिशवी घे,
तू काय
एक मारे भरलं ना तू.
एक पिशवी दी.
दोन
2 मला गावले.
हो कोणती
कोयती घेतलास? तर चला आता हय तेवढासा काय वाटत नाही.
काय पिशवी येत ना तिकडे जाऊया.
हा हय हय बघूया आता.
साडी
हो 50 उडवलं.
हय बघ, हय बघ, हय चिखला, हय गावती.
अरे
हय ती, हय ती, वा आवाज इलो. चल चल काढ काढ काढ, हय चल कना घे. हय ती बघ, तर आवाज इलो.
आता गावात इथे इथे पण बाजूला गाव आहे.
आता तिकडे काढतात ते तोडाय काढतात. हे बघा, ह्यांका तोडाय लागली या आणि हे तोडाय काढतात. म्हणजे ते ताड असता एक, आणि ताड मग त्या होलात घालायची आणि त्याच्यानंतर मग ती तोडाय लागता आणि नंतर मग तो खणूचो लागता.
ती काय गेली लहान जाते.
जो तोडाय लागलेली असा खड्डो मारूचो लागता, त्याच्यानंतर ती आपल्याक तोडाय मिळता. आता तन्मयका मिळाली म्हारय उंबाळ्यावरची. हा, ही उंबाळ्यावरची म्हारय हा. आणि आता उंबाळे दिसाक सुरुवात झाली. जसं पाणी वरती येत जातला तस तसे हे उंबाळ्यावरचे म्हारय सुद्धा मिळाक सुरुवात होतली. तर आतापर्यंत 4 म्हारय मिळाली असत. मिळाली केवढी आहे, मोठी हा. हय कोणतरी माका वाटतं ना खानान गेला, त्याच्यामुळे ना माका वाटतं गावत नाही.
साधारण
तर एक मिळाली. हे गौऱ्या हरावशीला बुलबुलैया. तर आता आपण बघूया
जंगली सफर.
जंगली सफर, जंगलात जंगली सफर. चिखल तर भरपूर हा.
कोयते रुपतात.
कोयती रुपतली. काय ठेवलेलं नाही वाटता.
काय घेता खाणार?
होय तर काय सुद्धा नाही आहे ना.
तरी नाही बसून घेऊन जाते माझ्या.
माका वाटलं नेल्यानी सगळे. गौरव बघा खंय जाऊन काय काय करता प्रयत्न. खंय ना जाऊन काढल्यान बाबा दप्तराच्या खाल ना. एवढी हा मोठी हा.
साधारण ना
हा काढ चल.
बघ
हा मस्त.
भेटवते.
हा तू घेताना घेऊन ये बाहेर. मित्रांनो हे बघा म्हारय मिळाली, गौऱ्यान काढलेली होती ती. जरा साईज छोटी हा, मोठे म्हारय काय मिळत नाही. माका वाटतं या ठिकाणी कोणतरी येऊन गेलेला, त्याच्यामुळे जाऊ दे. तर चला मिळतात त्याच्या समाधान मानूया. तन्मय का राग गेलो हा. तन्मय आता आतमध्ये घुसलो, त्याका बडबडलो आम्ही, काय करीत नाही काय नाही. हे आता सगळे आतमध्ये कांदळात घुसतले. चलो लुटालूट चालू करो. आता बघूया आतमधना काय घेऊन येतात आता. चललो की घरा?
नाही चिखल गेलो, हात बीत गेले चिखला.
<laughs> हात बी नाही, चप्पल तुटला तुझा. तर मित्रांनो आता आपल्या इकडे उंबाळू दिसलो, तर बघूया आता हय काय हा काय. पण माका वाटत नाही, इकडे सगळे होलच, त्याच्यामुळे हे उंबाळे होत ना ते काल तर देतात वाटतं. काय नाही, अजून पाणी वर येऊ काय वाटतं ना. मित्रांनो नाही म्हटलंस तरी किती नग झाले? 5. एक एक काया काया खाली
पडलेली दगडाच्या बाजूक भरले.
मग
आणि पाचच म्हारय मिळाले. एक एक पण वाटणे घेऊची नाही. मेलन काय करता, काढा नेल्यानी म्हणून चाला. किती गावली? एक गावली. हया
ठीक आहे बाहेर
गावली ना. हो होय असतले. ए गावरे अकडी ये. होय होत.
कोयती यांची भीक मारली.
खाद्य झाला. चिखल भरपूर हा, पाय एकदम खालीच जात.
चपला बिन चालतो.
चपला बिन म्हणजे तू भारी आहेस रे,
चपला तुटली चपला तुटली तर
तू मॅन वर्सेस वाईल्ड वालो आहेस तू. पायाखाली बघ, नाही तर पायाची चिचन भाजी होत. तकडे कशाक जाता आतमध्ये? हयते खण ना. हो उगाच फिरता. केवढे मोठे नाही, छोटी साईज हा, छोटी साईज, छोटी साईज. धोंडो तरी हय तरी बरे आवाज येतात ना. खाटुक खुटुक खाटुक खुटुक. ए तन्मय बघ खंय गेलो हा. अरे काढलंस तरी.
हे बघ तीन गावले फक्त.
ए भारी काम झालं रे. त्या साईडला ना कायच नाही ठेवल्यानेच नाही, शिल्लक नाही ठेव. हय गावती वाटता. कांजळ वनात आलो आहोत आपण. गौऱ्या बिवऱ्या आतमध्ये घुसतो आहे. गौरव जमीन आणि ताबा काय
पडलो.
छे तुझं काढल्यान वडून
इलो
अरे कोणी नाही तो माहिती बी.
एका बाजून खाना घ्यावा, नांगरणी करा. छे आता ऐकतच नाही हा. आता हे घुसले. आता माका वाटता किती गावतले आणि किती नाही. आबा काय थंय कोण गेलेले नाही त्या ठिकाणी आता घुसलेले आहेत. आणि आता या म्हणजे माका पण येवचं लागतला.
गावली गावली एक गावली.
मी दिसतोय दुसरं
अरे बाबा रे बाबा.
माका घुसत
आ तन्मय बघा खया तू या दाट जंगलात. <laughs> मुळा खानान काढता गो. गावली वाटता होय. ये मुळा मूळ खाऊन मुळात होत इथे मुळा खाऊन मुळात ते. आवाज इलो, आवाज इलो. हा वा गौरव पण इलो. हा बऱ्यापैकी साठत आता. अर्ध तासच आमच्याकडे टाइम लिमिट हा, त्याच्यामुळे आता जास्तीत जास्त कामाक जोरात दिलेला काम. वा हा भारी काम केलं रे. म्हणजे हईलेला उपयोग झालो.
इब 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 स्वप्न दादा.
हे बघ एक शाबास, जोर आहे ना, जोरात काम इलेला आता. हय पण की काय या मुळात खाना मुळात असत. हा इथेशी ही झाडा होत ना, झाडांच्या मुळाक होत. या तन्मय थंडावलो आता. जोर घेतलेला. किती झाले? 4. तुझ्या हातात एक हा ना?
दोन.
2, 4 आणि 2 6.
तर तिकडे आता बाहेर नदी आणि आता आम्ही आतमध्ये घुसलो, कारण काय पर्याय नव्हतो आमच्याकडे, त्याच्यामुळे. वो गौरव हळूच काढून टाकता.
तुम्ही हे बघ, दोन हवे आता सुमना रे बघ.
होय हा हे टाकते मस्त.
तर मी तीन ठेवलंय बघ.
होय गावले हे को साटाक लागलेत आता. आता वाय जोर धरा. मित्रांनो आता मेळाक सुरुवात झालेली आहे, कारण कामाक पण तसं जोर इलो आहे, नांगरणी करू. आणि आता बघूया किती मिळतं ते. नाही म्हटलंच तरी आता 6-7 झाली आहेत, साठली आहेत आता 5-10 मिनिटात. आणि इकडे कोण इला नव्हता, त्याच्यामुळे हे आता इकडे मेळाक सुरुवात झाली आहे. तर बघू आता किती मिळतात ते. बरोबर बघा खंय जाता, आतमध्ये घुसलेत ते पूर्ण. म्हणजे ज्या ठिकाणी कोण जात नाही त्या ठिकाणी आता जाऊची वेळ येईल. या आवाज इलो इलो ना,
वा लावली.
हा शाबास.
मोठी आहे, मोठी आहे, मोठी.
मित्रांनो ह्या कसा माहिती हा कोयती, हा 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 जबरदस्त.
केवढी?
दे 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 दे, टाकू का तुला द.
हय ते ठेव आधी. तर मित्रांनो ह्या कसा माहिती हा कोयती ह्या म्हाराईवरती आपटता आणि वेगळं साऊंड येता बाहेर, म्हणजे वेगळं आवाज येता, त्याच्यावरनं समजायचं आपण की म्हारय असा, आणि मग त्याच्यानंतर ती बाहेर काढली जातात. तर ह्या टेक्निक सगळे काही गोष्टी. त्याचप्रमाणे उंबाळ्यावरचे पण म्हारय तशाच प्रकारे काढले जातात. उंबाळ्यावरचे म्हणजे उंबाळू देता वरती पाण्यावरती, तो आपल्याला दिसता आणि मग तो उंबाळ्यावरती आपण तिकडे बोट घालायचं किंवा हात घालायचो आणि मग ती म्हारय वरती काढायची जमिनीतनं. तर अशा प्रकारे ही वेगवेगळी टेक्निक्स असत. तर मित्रांनो आता हय बघूया किती गावतात त्या, किती होत.
हे बघ, एका जागेवर तीन गावले.
अरे बापरे वा मस्त. पण अशा जागी घुसलेले हो ना की इकडे कोण येऊ शकत नाही, अशा जागी घुसून हे म्हारे काढूचो कार्यक्रम चालू हा. कार्यक्रमच म्हणूचा लागतलो, करेक्ट कार्यक्रम.
हे बघ दोन झाले मोठे.
तू मोठ्यांसाठी फेमस आण बघूया, तू थंय जागा सोडू नको.
हय दे, हय दे, हय दे, हय दे, हय दे, हय दे. न मिळासाठी.
हा भागला भागता भागता.
हे बघ.
हा जबरदस्त. हे मोठे आहेत, हे सॉलिड आहेत.
पाच गाव.
जागा सोडू नको, एकाच जागी जाऊन गावतात त्या जागी या करा. आतमध्ये जाऊ पण मिळत नाही, एवढी सगळा वाढलेला. आणि आता आपण आतमध्ये जाऊ ट्राय करूया, बघूया.
पाट तुटली, पाट वाकली.
हा पाठ वाकली की पाठ मोडली? उभ्या राहाक तरी गावता रे
बरा गावत नाही.
ना. अरे बापरे, मग हालत बेकार होईल.
मी माका कसं मी रवा गावतो, तुमचा रवा गावतात ना.
खूप प्रयत्न चालू होत आणि प्रयत्नांका यश पण मिळता. नाही म्हटलं तरी एक दोन एक दोन मिनिटांनी एक एक मिळता, त्याच्यामुळे काय वाटत नाही. पण या भयानक हा तो बघा तिकडे मिळाली मोठी साईज आहे ना पण.
आता अकडची मोठी.
हा कडे कोण इला नाही ना रे, त्याच्यामुळे मगाशी गेले होते वाट लागली. मगाशी थोडी घुसा खोया होता.
ते असे रे बचा.
हा कोणा तुका मिळाली त्या का?
ही बघ ही काढल्या नाही, मी तर अजून काढलं. बय
किती गावले
दोन भेटले.
जावच्या पूर्वी बघूया गौरवानी हय आता. हा एक तर चालू पण भेटत नाही.
हो, घुसलो.
हा काय मिळाले होते मग एका जागेवरच खाऊन त्याच जागेवर.
पाठी भेटले. हात घालून जागा भेटत नाही.
खूप खुश खूप कष्टाचा काम हा आणि कष्ट केले शिवाय काही मिळत नाही.
हे बघ, दोन भेटले. हे ठेव, हे ठेव बघ.
यावरून दिसतं. आधी खय ठेवतास ते लक्ष ठेवा, लक्षात ठेवा.
नाही ते सगळे भेटले.
हा नाही तर ते सगळे हयच राहती आणि काढीत राहूशा.
नंतर झाबळी.
बघूया किती मिळतं. आपण नवीन जागा वाट शोधून काढली आणि त्या वाटेनं आता आतमध्ये एंट्री करतो. हे सगळा काही लावली नाही दगड असा खा अशी या होई ना जागा खानाक एकदम मोकळी मस्त. होय किती मिळाले?
हे पाच सहा गावले.
अरे वा, हैराण झाला पण. गौऱ्या काय अवस्था झाली?
दाणे किती
धमक झाला ना? पाण्याची बॉटल आणू खोई होती.
ह्या फक्त असा काय होता, दाणे हे नको होते.
हा हा
उदळ उदळ व्हावं.
तर मित्रांनो हे बघा, इथनं आतमध्ये घुसाचा लागला आणि इकडनं आतमध्ये सगळी एंट्री झाली.
जागा चांगली आहे.
मी पण त्याच ठिकाणी होतोय आणि आता ही सगळे गौरव तन्मय आता इकडनं हिलियस घामाघुम झाला. गौऱ्याक तो वरती उभ्या राहावं पण मिळत नव्हता. आणि आता आपल्या हे बघा एवढे म्हारे मिळाले आहेत. आणि आता चला म्हारे धुवूया. सावकाश रे गौऱ्या, पाणी भरला तर ती पिशवी घेऊ खाऊया. ती बघ तकडे पिशवी आहे, ती पिशवी घेऊया. आकडे धुवून घ्यावा चला हातपाय आणि म्हारे पण धुवायचे तसेच याक. हा चिखल घालव. ओंबाळ्यावरची एक तरी मिळाली रे, नाही ना एकच.
एक मिळाली, एक मिळाली, मी काढलंय ते.
अरे बापरे, हालत बेकार झाली मग. हय पण चिखल भरपूर आ. आता धुवूचा काम चालू आहे.
हालत बेकार झाली हा.
टाकण्यापर्यंत माका चिकन लागतो.
आता आम्ही निघालो परतीच्या प्रवासात. 25 ते 30 म्हारय मिळाले आहेत आणि आता इकडे बघतो किती आहेत ते.
हो.
होत बऱ्यापैकी असत मस्त. गौरव मस्त. किती झाले बघूया. किती आले?
28.
हा 28, म्हणजे 25 ते 30चो काउंट बरोबर होतो.
28 झाले.
बरोबर एका तासात तेवढे तरी मिळाले. म्हणजे काय मिळणार नव्हता असा वाटत होता, पण फायनली 28 मिळाले. तर मित्रांनो, मारायची व्हिडिओ मी आता इकडेच संपवतोय. खूप कष्ट करूचे लागले, नाही म्हटलं तरी कांदळात घुसाचा लागला, अक्षरशः उभ्या राहावं पण मिळत नव्हता आणि खूप घामाघूम होऊ झाला. पाणी तर आणलंच नव्हतं आणि 28 म्हारय मिळालेले सर.
करायचे अजून ते.
तर मित्रांनो, ही व्हिडिओ कशी वाटली सांगा. एक म्हणजे विशेष म्हणजे म्हाराईचा सांबारा बटाटी टाकून एक नंबर होता, जबरदस्त. तर मित्रांनो, आता आम्ही निघतो आणि ही व्हिडिओ कशी वाटली सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.